जयसिंगपूरमधील उदगाव स्मशानभूमीत नग्न अवस्थेत अघोरी पूजा करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एका वृद्धाच्या रक्षा विसर्जनावेळी चितेतील रक्षा गायब करून त्या ठिकाणी काळी बाहुली, नारळ आणि एका नावाची चिठ्ठी सापडल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील कृष्णा काठावर स्मशानभूमी आहे. या वैकुंठधामात उदगाव, जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी, धरणगुत्ती, मौजे आगर या गावातील मृतांवर अंत्यसंस्कार केले जातात. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचे अंत्यसंस्कार या स्मशानभूमीत करण्यात आले होते. रक्षा विसर्जना दिवशी नातेवाईक वैकुंठधामात आले असता त्यांना अंत्यसंस्कार केलेल्या बेडवरील रक्षा बाजूला काढल्याचे आढळले. त्या ठिकाणी काळी बाहुली, नारळ आदी पूजेच्या साहित्यासह एका नावाची चिठ्ठी आढळली. हा भानामतीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर ग्रामपंचायतीकडील CCTV footage तपासण्यात आले. या फुटेजमध्ये एक महिला आणि पुरुष भर दिवसा नग्न होऊन अघोरी पूजा करीत असल्याचे दिसले. या स्मशानभूमीत वारंवार असे प्रकार होत असल्याने या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी ग्रामस्थांकडून होऊ लागली आहे. या फुटेजमध्ये एक महिला आणि पुरुष भर दिवसा नग्न होऊन अघोरी पूजा करत असल्याचे दिसले. या स्मशानभूमीत वारंवार असे प्रकार होत असल्याने या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी ग्रामस्थांकडून होऊ लागली आहे. तर ग्रामपंचायतीकडून असे अंधश्रद्धेचे प्रकार करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.